नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता आश्रमशाळा, समतानगर, उमदी येथे स्वातंत्र्य भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या 136व्या जन्मदिनानिमित्त बाल दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री SC बगली यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माध्यमिक विभागाचे सहशिक्षिका डॉक्टर SP Hortikar यांनी सुंदर असे मनोगतही व्यक्त केले. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्त संगीत खुर्चीचा कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवून या ठिकाणी आनंदी वातावरणामध्ये संगीत खुर्ची कार्यक्रम पार पडला. एकूणच उमदी येथील समतानगर येथील आश्रमशाळेच्या ठिकाणी विविध उपक्रमाने व भारताचे पहिले पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिवसानिमित्त फोटोपूजन आणि विविध कार्यक्रम या ठिकाणी साजरा करण्यात आले.